नमस्कार मंडळी, मी अक्षया माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी इथं झाडूचे दोन उपयोग तुम्हाला सांगणार आहे. इथं मी झाडूची खराब झालेली पाईप घेतलेली आहे. इथं एक खराब झालेले झाडू पण घेतलेले आहे आणि झाडूच्या पाईपीला मी बिळं पाडून घेतलेले आहेत. माझा एक जुना खराब झालेला झाडू तो रिकामे करून घेतलेला होता आधी, मी त्याला बिळं पाडून घेतलेले आहेत आणि ही दुसरी आहे ती झाडू मी आत्ता रिकामी करत आहे. बघा तुम्ही बघू शकता. आणि ज्या कडक काड्या आहेत कळकाच्या ज्या, त्या वेगळ्या मी केलेल्या आहेत आणि झाडूच्या उरलेल्या काड्या आहेत त्या मी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. कुजलेल्या काड्या आहेत त्याचे मी छोटे छोटे बारीक बारीक आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. इथं ह्या काड्या जरा जाड होत्या, कुजलेल्या नव्हत्या, चांगल्या होत्या, त्याच्यामुळे मी साईडला काढून घेतलेल्या आहेत. आणि इथं कात्रीने छोटे छोटे तुकडे करून घेते मी इथं झाडूच्या काड्यांचे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही तुकडे करायचे आहेत. तुम्ही तुकडे नाही केले, मोडून घेतले तरी चालतील. झाडूची पाईप होती त्याला मी आधीच बिळं पाडून घेतलेली होती. आता मी हे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. ते तुकडे आपल्याला त्याचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला इथं सांगत आहे. मी झाडूची पाईप घेत आहे, त्याच्यात हे सगळ्यात शेवटी तुकडे भरत आहे. मला ह्याच्यात छोटी छोटी झाडं लावायची होती, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने भरून घेते. या झाडूच्या काड्याने काय होतं, आपण जरी 2 दिवसांनी 3 दिवसांनी असे पाणी घातले तरी चालतं, कारण कसं त्या झाडूच्या काड्यांमध्ये ओलावा राहतो पाणी टाकलेला, त्याच्यामुळं मी हे प्रयोग केलेला आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तुकडे केलेले आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही तुकडे करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही भरायचं. मी आधी एक काड्यांचा छोटे छोटे थर देणार आहे आणि त्याच्यानंतर मी माती भरणार आहे. मी एक थर दिलेला आहे आणि व्यवस्थित घालायचं आहे. हे मी इथं कट करून झाडूच्या काड्या घातल्या. त्याच्या आधी तुम्ही मोठी पाईप छोटीशी असली तुमच्याकडं सलाईनची वगैरे किंवा छोटी पाईप असतात, तशा पाईपा जर असल्या त्या आधी सरळ घालून घेतल्या, छोटी छोटी बिळं पाडून तरी चालून जाईल, कारण पाणी घातलं तर ते खालपर्यंत आपलं पोचेल. कारण कसं हे जरा निमुळत असल्यामुळं खालपर्यंत पाणी पोचेलच असं सांगता येत नाही, त्याच्यामुळं आता इथं काड्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे पाणी झिरपत झिरपत जाणार. तरी पण तुम्ही सलाईनच्या पाईपचा प्रयोग करू शकता. मी तोही प्रयोग मी नंतरच्या व्हिडिओत मी सांगेल कसा करायचा ते. आता इथं मी काड्या घातलेल्या आहेत झाडूच्या, त्याच्यानंतर मी इथं माती भरून घेत आहे. मी एक काड्यांचा थर देत आहे आणि एक मातीचा थर देत आहे. इथं आता ओली माती आहे ती मी भरून घेतलेली आहे. ही तुम्हाला दिसतात ना छोटी छोटी झाडं, तीच मी कट करून कांड्या ह्याच्यात लावणार आहे. आपण प्रयोग करून बघत आहे येत आहेत का ते, पण येतात झाडं ही. आणि जर शेवटपर्यंत पाणी पाहिजे असेल तर तुम्हाला सलाईनची पाईप हा पर्याय आहे. आता ही पाईप मी न वापरता टाकूनच दिली असती, त्याचा काही वापर पण मला करता आला नसता. तर या पद्धतीने खूप छान असा वापर हा मी करत आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता, करून बघा आणि प्रयोग केल्यानंतर मला सांगा कसा वाटला ते कमेंट करून. आता मी एक थर मातीचा दिल्यानंतर एक थर त्या काड्यांचा दिलेला आहे आणि परत मातीचा दिलेला आहे. एकदम पॅक बसवून घेतलेला आहे माती ही. आता इथं मी छोट्या छोट्या काड्या काढून घेतलेल्या आहेत, त्या मी ह्याच्यात त्या बिळात घालत आहे. आपल्याला थोडीशी मोठी मोठीच बिळं करून घ्यायची आहेत, छिद्र म्हणजे त्या पाईपला.
अशा पद्धतीने झाडं लावायचे आहेत, छोटे छोटे तुकडे. आणि ही झाडं लगेच येतात, हे वाढतात लगेच झाडं. एक कांडी लावली तरी वाढतात, त्याच्यामुळे खूप छान वाटेल. आणि वेल आहे हा, वेल वाढल्यानंतर खूप छान दिसेल ह्या झाडूच्या पाईपमध्ये. तुम्ही हा प्रयोग करून बघू शकता. आणि ह्या व्यतिरिक्त तुम्ही चिनी गुलाबाचं झाड पण लावू शकता. ह्याच्यात छोटी छोटी रोपटे आहेत, ती चिनी गुलाबाची कट करून लावू शकता अशा पद्धतीनं. चिनी गुलाबाची तर खूपच छान दिसतात. आता इथंच आपले दोन प्रयोग करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता झाडूंच्या काड्यांचा आपण खत म्हणून वापर केलेला आहे, झाडांच्या खतासाठी वापर केलेला आहे. आणि झाडूच्या पाईपीचा आपण एक प्लॅन्टर म्हणून वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता इथं मी वरती त्याच्या तोंडाला एक नाडी बांधलेली आहे आणि ही नाडी बांधलेली आहे ती मी वरती अडकून देणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने आपण त्याचा वापर केलेला आहे झाडूच्या पाईपीचा. तुम्ही ही करून बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला वापर. आता इथं मी राहिलेल्या काड्या आहेत त्या मी झाडातून टाकून देणार आहे. मी आता गावाला जाणार आहे. गावाला जायच्या आधी मी ह्या काड्या झाडात टाकणार आहे, जेणेकरून 2-3-4 दिवस पाणी जर नाही घातलं तरी झाडं हिरवीगार राहतात. तुम्ही हा प्रयोग करून बघा. जर गावाला जायच्या आधी तुम्ही असं वाळलेलं गवत किंवा झाडूच्या काड्या वगैरे असतील ना, तर त्या कट करून तुम्ही झाडात टाकू शकता. त्याच्यामुळं झाड हिरवंगार राहतं. मी हा प्रयोग गेल्या वेळेस केलेला होता. 4 दिवस मी गावाला गेलेली होती, त्यावेळेस मी गुलाबाच्या झाडात टाकलेल्या होत्या ह्या काड्या आणि झाड अजिबात सुकलेलं नव्हतं, पाणी अजिबात एक थेंब नव्हतं, तरी झाड हिरवं टवटवीत आणि ते झाड अजूनच फुललेलं होतं. का तर ह्याच्यात पाणी राहिल्यामुळं झाडूंच्या काड्यातनी ते फुललेलं होतं. आता इथं मी प्रत्येक झाडात, आता इथं हे स्नेक प्लांटर आहे त्याच्यात मी टाकून घेतलेलं आहे आणि मनी प्लांटमध्ये पण टाकलेलं आहे. आता इथं मी दुसरी पाईप घेतलेली आहे, त्याच्यात मी छोटी छोटी झाडं लावत आहे. ही पानफुटी आहे, ती मी प्रयोग करून बघते पानफुटी येते का त्याच्यात. पण पानफुटी पण खूप छान आलेली आहे झाडात. प्रयोग केलेला आहे तो पण सक्सेस झालेला आहे. आता इथं मी जाड जाड काड्या टाकत आहे तळाशी. ही जरा रुंदीने पाईप जरा थोडी जाड आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आता इथं जाड जाड काड्या टाकून नंतर मी वरती माती टाकलेली आहे. परत आपल्याला ह्याच्यानंतर काड्या टाकायच्या आहेत आणि नंतर परत माती टाकायची आहे. असं थर देत जायचं आहे आपल्याला. निमुळत असल्यामुळे झाडूच्या पाईपीत शेवटपर्यंत पाणी जाणार नाही, त्याच्यामुळं थोडंसं पाणी साठी थोडीशी जागा वरती शिल्लक ठेवायची, जेणेकरून पाणी मुरत मुरत जाईल झाडात खाली. आपण पाणी टाकायचं आणि थोडा वेळ थांबून परत पाणी टाकायचं, म्हणजे खाली खाली मुरत जातं ते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर छान अशी कमेंट करा आणि मित्रपरिवारास शेअर करायला पण विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.